amravati शहरातील अनेकांच्या परिचित असलेला रुपेश उर्फ ऋषी पिटेकर यांचा 23 जुलैच्या रात्री अज्ञात कारच्या धडकेने मृत्यू झाला. रुक्मिणीनगर ते कल्याणनगर मार्गावर कार चालक पसार झाला. हा अपघाताचा प्रकार हिट अँड रनच्या प्रकारात मोडत असून सुद्धा या प्रकरणाला दुजोरा देत आहे. कार चालकाची नंबर प्लेट सापडून सुद्धा पोलिसांना कार चालकांचा शोध घेण्यास 26 जुलैला जाग आली.
amravati शहरात 23 जुलैच्या रात्री पुन्हा हिट अँड रन सारखा प्रकार घडला. रुक्मिणी नगर ते कल्याण नगर मार्गावरील बिजवे हॉस्पिटल समोर MH 30 BL 294 या क्रमांकाच्या चार चाकी वाहनाने भरधाव वेगाने MH 27 Y 5111 या क्रमांकाच्या ॲक्टिवा दुचाकी चालकाला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक वडरपुरा येथे राहणारा 23 वर्षीय रुपेश उर्फ ऋषी ओमप्रकाश पिटेकर गंभीर जखमी झाला. काही नागरिकांनी जखमीला तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. इकडे कार चालकाने तत्काळ पलायन केले, मात्र जोरदार धडकेने कारवरील नंबर प्लेट आढळून आली. एका पोलीस कर्मचाऱ्याने मृतक रुपेश उर्फ ऋषी पिटेकर यांचा भाऊ कमलेश पिटेकर यांना घटना घडल्याची माहिती दिली. मृतकाच्या भावाने 24 जुलैला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चार चाकी वाहन चालकाविरुद्ध तक्रार दाखल केली. या प्रकरणात आमच्या सिटी न्यूजने अपघाताची पडताळणी केली असता हिट अँड रनच्या प्रकारात मोडत असल्याचे स्पष्ट होत आहे. मात्र फ्रेजरपुरा पोलीस या हिट अँड रनच्या प्रकरणाला दुजोरा देत आहे. जर व्यक्ती पायी जात असताना कारने जर धडक दिली तर हा प्रकार हिट अँड रन या प्रकारात मोडतो, असे अजब गजब उत्तरे मौखिक देण्यात आली. यासोबतच अज्ञात कारची नंबर प्लेट आढळून येता सुद्धा त्या कारचा शोध घेण्यास तिसऱ्या दिवशी फ्रेजरपुरा पोलिसांना जाग आली, हे विशेष.
23 तारखेला.
तो मृतक जो आहे रुपेश पिटेकर, वय 23 वर्ष, हा आपला ॲक्टिवा गाडी MH 27 Y 5111नी फ्रूट आणण्याकरता चाललेला होता. फ्रूट बिजवे हॉस्पिटलच्या जवळ रुक्मिणी नगर कल्याण नगराकडे जाणाऱ्या रोडवर MH 30 BL 0294 या चारचाकी वाहनाने त्याचा अपघात केलेला आहे. त्याला उपचाराकरिता इरिन हॉस्पिटलला नेले, तिथं त्याचा मृत्यू झालेला आहे.